राज्यातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांसाठी मोठी आणि दिलासादायक बातमी आहे. अनेक दिवसांच्या प्रतीक्षेनंतर राज्य सरकारने रब्बी हंगामातील नुकसानीसाठीचे अनुदान वितरित करण्यास अखेरी मंजुरी दिली आहे. या अनुदानासाठी पात्र असलेल्या विविध विभागातील जिल्ह्यांसाठी निधी वितरित करण्यात आला असून अनेक शेतकऱ्यांच्या खात्यावर आजपासूनच म्हणजेच 4 नोव्हेंबर 2025 रोजी हा GR निघालेला आहे. तर या दिवशीपासूनच अनुदानाची रक्कम जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर निवडणूक आयोगाची पत्रकार परिषद सुरू होण्यापूर्वीच सरकारने हे महत्त्वाचे निर्णय घेतले. नैसर्गिक आपत्तीमुळे दिली जाणारी मदत वितरित करण्यासाठी आचारसंहितेचा कोणताही अडथळा नसल्याचे निवडणूक आयोगाने स्पष्ट केलं आहे. त्यामुळे शेतकऱ्यांपर्यंत ही मदत लवकर पोहोचणार आहे. या अनुदानासंदर्भात 4 नोव्हेंबर 2025 आणि 30 ऑक्टोबर 2025 रोजी असे एकूण 6 शासन निर्णय निर्गमित करण्यात आले आहेत. या 6 GRच्या माध्यमातून राज्यातील शेतकऱ्यांसाठी सुमारे 10,000 कोटी रुपयांचा निधी वितरित केला जाणार आहे. 4 नोव्हेंबर 2025 रोजी निर्गमित झालेल्या पहिल्या GRनुसार कोकण, पुणे, नागपूर आणि छत्रपती संभाजीनगर या 4 विभागातील शेतकऱ्यांना हेक्टरी 10,000 3 हेक्टरच्या मर्यादेत वितरित करण्यासाठी 2,072 कोटी 78 लाख 41 हजार रुपये मंजूर करण्यात आले आहेत. यापैकी रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पालघर, ठाणे, पुणे, सांगली, वर्धा, धाराशिव, लातूर आणि परभणी या जिल्ह्यातील 20,24,240 शेतकऱ्यांना ही नुकसान भरपाई मिळणार आहे. 4 नोव्हेंबरच्या दुसऱ्या GRनुसार छत्रपती संभाजीनगर या विभागात येणारे जिल्हे औरंगाबाद, हिंगोली, नांदेड, बीड, जालना आणि पुणे, सोलापूर या 2 विभागातील 39,07,506 शेतकऱ्यांसाठी 3,499 कोटी 84 लाख रुपये मंजूर करण्यात आले आहेत. तसेच तिसऱ्या GRमध्ये अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम आणि नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली विभागातील 23,83,000 शेतकऱ्यांसाठी 2,262 कोटी 43 लाख रुपये मंजूर करण्यात आले आहेत. धन्यवाद. अशाच रोजच्या नवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.